मागील भागात जो आणि राहुलचा बस स्टॉप येतो. जो आणि राहुल बसमधून उतरतात. प्रिया विचार करू लागते, नक्की सुनीलने काय सांगितलं असेल माझ्याबद्दल यांना? मी यांना फोन करून विचारू का? योग्य राहील का मी फोन केलेला? आता पुढे असा विचार करत असताना तिचा बस स्टॉप येतो. प्रिया बसमधून उतरते आणि घरी जाते. घरी जाताच तिला समजतं की दादा आणि त्यांची फॅमिली पुण्याला शिफ्ट होत आहे. त्यांचे प्रमोशन झालं तेव्हा त्यांना पुण्याला ट्रान्सफर केलं आहे. म्हणून दादाची बायको किचनमध्ये थोडंफार सामान बॉक्समध्ये पॅक करत होती. दादा सोफा, टीव्ही, बेड, फॅन अशा मोठ्या मोठ्या वस्तू घेऊन जाण्याच्या दृष्टीने पॅक करत होते. डायनिंग टेबलवर सासूबाई बसल्या होत्या. त्यांना अजिबात आवडत नव्हतं दादा पुण्याला शिफ्ट होतो आहे म्हणून. त्या नाराज होऊन बसल्या होत्या. प्रिया घरात येताच त्या तिला म्हणाल्या, प्रिया सर्वांसाठी चहा ठेव. प्रिया मान हलवून हो म्हणते आणि किचनमध्ये जाते आणि चहा ठेवते. चहा बारीक गॅसवर करून ती रूममध्ये जाते आणि फ्रेश होऊन येते. सर्वांना चहा देते आणि स्वतः पण घेते. प्रिया जाऊबाईला विचारते, काही मदत करू का हो? जाऊबाई, हो, एक काम कर, आजचा पूर्ण स्वयंपाक तू करतेस का? मी हे सर्व आवरते, कारण उद्या गावात जाऊन छोट्या मोठ्या वस्तू आणायच्या आहेत, म्हणून उद्या मला वेळ मिळणार नाही आणि परवा सकाळी सकाळी लवकर पुण्यासाठी निघायचं आहे. प्रिया सर्व तिचं बोलणं ऐकून घेते आणि मान हलवून हो म्हणते व स्वयंपाक करायला लागते. प्रियाचा स्वयंपाक होताच ती सर्व डायनिंग टेबलवर मांडते. सर्व जेवण करतात. जेवण करताना सासूबाई खूप वेळ दादाला समजवत असतात की नको जाऊ पुण्याला, पण दादा त्यांना पुण्याला जाण्याचं महत्त्व पटवून देत असतात. शेवटी सासरे म्हणतात, अगं बाई, हेच वय असतं पैसे कमवायचं आणि त्यासाठी घराबाहेर पडावंच लागतं. हे ऐकून सासूबाई शांत होतात. सर्वांचे जेवण होतात. प्रिया किचन आवरून रूममध्ये जाते. दादा आणि त्यांची बायको अजूनही हॉलमध्ये बसून घेऊन जायच्या वस्तूंची बांधाबांध करत होते. प्रियाची आजच एक्झाम संपते म्हणून ती रिलॅक्स असते. रूममध्ये येताच तिला कॉलेजच्या बस स्टॉपवरील सर्व आठवतं आणि परत तिचं विचारचक्र सुरू होतं. ती रितेशला फोन करावा की नाही हा विचार करते. खूप वेळ विचार केल्यानंतर ती फोन करायचा असं ठरवते आणि रितेशचा नंबर डायल करते. रिंग वाजते. प्रियाचा फोन येतो आहे हे पाहून रितेशला जरा नवल वाटले. तो फोन रिसीव्ह करतो आणि मोबाईल कानाला लावतो. प्रिया, हॅलो. रितेश, हा बोल. प्रिया, काय करताय तुम्ही? रितेश, जेवण झालं आणि दादाला राहायला येणार त्या फ्लॅटवर काही गरजेच्या अरेंजमेंट करून आलो. आता माझ्या रूमच्या खाली उभा आहे. प्रिया, ओके. रितेश, तुझे झाले का सर्व प्रॅक्टिकल्स? प्रिया, हो, आजच शेवटचं होतं. रितेश, किती दिवस सुट्ट्या आहेत मग? प्रिया, 20 दिवस. रितेश, ओके. पेपर आणि प्रॅक्टिकल कसे गेले? प्रिया, छान.
रितेश, हम्म. प्रिया आता मेन मुद्द्याला हात घालते. प्रिया, एक विचारू का? रितेश, हो बोल ना. प्रिया, तुम्हाला माझा एक्स बॉयफ्रेंड भेटला होता का? प्रियाचं असं बोलणं ऐकून रितेश शॉक झाला. तो विचार करू लागला, हिला कसं काय समजलं? दादाने सांगितलं असेल का? पण दादा मला न विचारता असं काही करणार नाही, मग हिला कसं काय समजलं? रितेश काही बोलत नाही हे पाहून प्रिया बोलली, अहो तुम्हाला मी काहीतरी विचारलं. रितेश, तुला कोणी सांगितलं? प्रिया, ते महत्वाचं नाही, तुम्ही आधी मला सांगा, तुम्हाला भेटला होता का तो? रितेश परत थोडा वेळ विचार करतो आणि म्हणतो, हे बघ प्रिया, हा विषय असं फोनवर बोलण्यासारखा नाही आहे, आपण समोरासमोर बसून बोलूयात, ओके? मला तुझ्याशी या विषयावर बोलायचंच होतं, पण मी तुझी परीक्षा संपण्याची वाट बघत होतो. प्रिया पण 2 मिनिट विचार करते आणि म्हणते, ठीक आहे, समोरासमोर बसून बोलूयात. तुम्ही कधी येताय मुंबईला? अजून किती दिवस ट्रेनिंग आहे तुमची? रितेश, ट्रेनिंग अजून 7-8 दिवस आहे. प्रिया, ओके, मग भेटू 7-8 दिवसानंतर. रितेश, असं करतेस का नाही तर? प्रिया, काय? रितेश, तुला आता सुट्ट्या आहेत ना कॉलेजला? प्रिया, हो, 20 दिवस सुट्ट्या आहेत. रितेश, मग तूच पुण्याला ये ना दादा आणि वहिनी बरोबर, ते परवा येत आहेत ना पुण्याला सामान घेऊन. प्रिया विचार करू लागते, पुण्याला जावं की नाही, पुण्याला जाणं योग्य राहील की नाही. थोडा विचार करून झाल्यावर ती म्हणते, नको ना, तुम्ही मुंबईला या ना, मग आपण बोलूयात. रितेश, अगं ऐक ना माझं, तू ये पुण्याला, तो विषय सोडून मला तुला अजून काहीतरी सांगायचं आहे. प्रिया, काय सांगायचं आहे? रितेश, तू पुण्याला ये, मग तुला सांगतो, ओके? प्रिया, हम्म. रितेश, म्हणजे काय, येते आहेस ना? दादाला सांगू ना तुला घेऊन ये असं? प्रिया, हो हो सांगा. रितेश, ओके, 15-20 दिवस राहायच्या हिशोबाने ये, म्हणजे तेवढे कपडे घेऊन ये, ओके? प्रिया, इतके दिवस? रितेश, तुला सुट्ट्या 20 दिवस आहेत ना? प्रिया, हो. रितेश, मग? प्रिया, पण असं योग्य राहील का दादाताईंच्या घरी इतके दिवस राहणं? रितेश, अगं असं काय म्हणते, दादा वहिनी वेगळे आहेत का? आपलेच आहेत ते, आणि ते फक्त जॉबमुळे शिफ्ट झाले आहेत, नाहीतर आपण सर्व एकत्रच आहोत.
प्रिया, सॉरी सॉरी, मला तसं नव्हतं म्हणायचं. Ritesh, okay okay, no problem. आणि मी पण दादाकडेच राहणार आहे आता. 3 BHK flat book केला आहे दादाने. आणि एक गुड न्यूज आहे, दादाने फ्लॅट रेंटने घेण्यापेक्षा फ्लॅट खरेदी केला आहे. घरात अजून काही सांगितलं नाही कुणाला, आणि तू पण नको सांगू कुणाला, ओके? दादाला घर घ्यायचं होतं, मग त्याने पुण्याला घेऊन टाकलं. प्रिया, अरे वा, पुण्यात हक्काचं घर झालं आपलं. Ritesh, that's my good girl. आता कसं बरोबर बोललीस, आपलं घर. प्रिया, हम्म. पण प्रिया तर खरं लाजत होती की त्याने स्पष्टपणे तिला त्याची गर्ल म्हणाला म्हणून. तिच्या पोटात गुदगुल्या होऊ लागल्या. रितेश, बरं चल, खूप लेट झाला आहे, 1 तास झाला आपण बोलतो आहोत. मी झोपतो आता, उद्या ट्रेनिंग आहे. तुला लागल्या सुट्ट्या, पण मला ऑफिस आहे उद्या, झोपतो मी. Priya, Bye, good night. Ritesh, Bye, good night. Priya phone cut करून बेडवर आडवी झाली, पण तिला झोप येत नव्हती, कारण आज जरा रिलॅक्स झाली होती ती. एक्झामही संपली होती आणि रितेश छान बोलला होता तिच्याशी. लवकरच त्यांच्यामधला गैरसमजही दूर होणार. झोप येत नव्हती म्हणून प्रिया हेडफोन लावून मोबाईलवर गाणे ऐकत होती. गाणे ऐकत ती बेडवर आडवी झाली. गाणं सुरू होतं, मेरी राहें तेरे तक है, तुझ पे ही तो मेरा हक है, इश्क मेरा तू बेशक है, तुझ पे ही तो मेरा हक है. प्रियाला बॉयफ्रेंड होता हे ऐकून शॉक झालात का तुम्ही? लग्नाआधी मुलांना गर्लफ्रेंड असू शकते, मग मुलींना बॉयफ्रेंड असला तर काय चुकीचं आहे? प्रत्येकाचा भूतकाळ असतो, कुणाचा चांगला असतो तर कुणाचा वाईट असतो. गाणे ऐकत ऐकत प्रिया झोपी जाते. सकाळी प्रिया नेहमीप्रमाणे लवकर उठते, फ्रेश होऊन किचनमध्ये जाते, सर्वांसाठी नाश्ता बनवते. इतक्यात तिथे प्रियाची जाऊबाई येते. त्या प्रियाला म्हणतात, आज पण एक मदत करशील का ग? प्रिया, हो बोला ना. जाऊबाई म्हणते, आम्ही दोघे खरेदीसाठी बाहेर जात आहोत, तर दुपारचं जेवण तुमच्या तिघांचं बनवून घेशील का? आणि जेवणही करून घ्या, आम्ही तिकडेच बाहेर खाऊन येऊ. प्रिया मान हलवून हो म्हणते. प्रियाच्या लग्नाला जवळपास 6 महिने झाले तरी तिच्या जाऊबाई बरोबर आणि जास्त बोलणं झालं नव्हतं तिचं. दोघेही कामापुरताच बोलत असत. प्रिया दुपारचा स्वयंपाक बनवून किचनावरून तिच्या रूममध्ये जाते. पुण्याला जाण्यासाठी प्रिया बॅग भरते, काही जीन्स आणि टॉप घेते आणि काही पंजाबी ड्रेस घेते. अभ्यासासाठी एक पुस्तकही घेते. बॅग भरून होताच प्रिया रितेशला मेसेज करते की ती बॅग भरून रेडी आहे पुण्याला यायला. रितेश तिचा मेसेज बघतो आणि लगेच दादाला कॉल करून त्याचा प्लॅन सांगतो.
दादा ओके म्हणतो. रात्री सर्व जेवायला बसतात तेव्हा दादा आई पप्पांना म्हणतात, उद्या सकाळी 7 वाजता निघतो आहे मी पुण्याला. सासरे, बरं व्यवस्थित जा बेटा, मी येऊ का मदतीला? उद्याची रजा टाकून देतो ऑफिसमध्ये. दादा, नाही नाही नको नको पप्पा, रितेश आहे ना तिथे, आणि माझा एक मित्र त्याच बिल्डिंगमध्ये राहतो जिथे मी शिफ्ट होत आहे. सासरे, ओके चांगलं आहे मग, काही हरकत नाही. दादा, आणि उद्या रितेश पण माझ्या फ्लॅटमध्ये शिफ्ट होणार आहे, 3 BHK flat घेतला आहे. सासूबाई, अरे वा बरंच होईल, रितेशचे जेवणाचे हाल होत असतील तिकडे, एक तर त्याचे फार चोचले असतात जेवणाचे. असं बोलणं ऐकून दादाच्या बायकोला बोलणं कंट्रोल झालं नाही आणि ती बोललीच, हो ना, रितेश दादांचे आधी किती नखरे होते जेवणाचे, पण प्रिया आल्यापासून एक शब्द पण बोलत नाही, जे समोर ताटात वाढून आलं ते गुपचूप खातात. प्रिया हे ऐकून जरा शॉक झाली. दादा, बरं अजून एक, प्रियावरून विषय निघालाच आहे तर, प्रियाची परीक्षा झाली आहे आणि तिला सुट्ट्या लागल्या आहेत, तर उद्या तिला पुण्याला घेऊन जात आहोत, चालेल ना आई? सासूबाई जरा शॉक लागल्यासारखं दादाकडे बघतात. दादाचं बोलणं ऐकून लगेच म्हणाल्या, हो जा ना घेऊन, असंही रितेशची ट्रेनिंग अजून 8 दिवसात संपेल, तेव्हा ते दोघं सोबत रिटर्न येतील मुंबईला. दादा, ते काही माहीत नाही ग आई, ते कधी रिटर्न येतील ते, तू ह्या बाबतीत रितेशला विचारून घे, मला फक्त तो बोलला की आई पप्पांची परमिशन घेऊन प्रियाला पुण्याला घेऊन ये. सासूबाई, अरे आज सकाळीच माझं त्याच्याबरोबर बोलणं झालं, तो बोलला की अजून 8 दिवस ट्रेनिंग आहे. दादा, ओके झालं ना तुझं बोलणं, मग ठीक आहे. सासूबाई, अरे पण प्रियाला पुण्याला पाठवण्याबद्दल काही बोलला नाही तो, आणि रिटर्न कधी येणार ते पण नाही बोलला. दादा, ते काही माहीत नाही ग मला, मला दुपारी कॉल आला होता त्याचा, म्हणून मी आता विषय काढला. सासूबाई, बर मी त्याला करेल नंतर फोन. दादा, प्रिया उद्या सकाळी 7 वाजता निघायचं आहे, तर तुझी बॅग भरून रेडी राहा. प्रिया मान हलवून हो म्हणते. दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता ते सर्व पुण्याला रवाना होतात. 2 तासांचा प्रवास झाल्यावर सर्वजण एका हॉटेलमध्ये थांबून नाश्ता करतात आणि परत पुढच्या प्रवासाला लागतात. 2 तासांनी ते पुण्यात फ्लॅटवर पोहोचले. रितेशने आज सुट्टी टाकली होती, तो आधीपासूनच फ्लॅटवर होता. सर्वांनी मिळून गाडीमधून सर्व सामान काढून फ्लॅटमध्ये टाकलं. प्रिया, रितेश, दादा आणि त्यांची बायको असे चौघं मिळून सर्व घर अरेंज करू लागले. प्रिया आणि दादाची बायको किचन आणि सर्व वॉशरूम अरेंज करतात. रितेश हॉल अरेंज करतो आणि दादा दोघं बेड अरेंज करतो. 2 मास्टर बेड आणि एक चिल्ड्रन बेड असे 3 बेड असतात त्या फ्लॅटला. 13व्या मजल्यावर असतो फ्लॅट. एकंदर खूप छान असतो फ्लॅट.
सर्व घर अरेंज होत करत 2 वाजतात. काम करून करून सर्व थकलेले असतात आणि सर्वांना कडकडून भूक लागते. बिल्डिंग जवळील एका हॉटेलमध्ये जाऊन सर्वजण जेवण करतात आणि फ्लॅटवर परत येतात. सकाळपासून प्रवास आणि नंतर घरातलं सामानाची अरेंजमेंट यात सर्वजण थकतात. म्हणून रूमवर येताच आपापल्या रूममध्ये जातात आणि झोपी जातात. प्रिया आणि रितेश पण त्यांना दिलेल्या रूममध्ये येतात आणि झोपी जातात. 5 वाजता प्रियाचा मोबाईल वाजतो म्हणून प्रियाला जाग येते आणि ती उठते. मोबाईल सायलेंट करून ती रूमच्या बाहेर जाते व हॉलच्या गॅलरीमध्ये जाऊन बोलू लागते. प्रियाच्या आईचा फोन असतो. प्रिया आईला सर्व डिटेलमध्ये सांगते. तिचे पेपर संपले, तिला 20 दिवस सुट्ट्या आहेत, दादा ताई पुण्याला शिफ्ट झाले, सुट्ट्या आहेत म्हणून ती पण त्यांच्याबरोबर पुण्याला आली. रितेश पण दादांबरोबरच राहणार आहे. रितेश आणि त्याची अजून 8 दिवस ट्रेनिंग आहे. आई पण तिकडचं सर्व खुशाली सांगते प्रियाला. असं सर्व बोलून झाल्यावर प्रिया फोन ठेवते आणि किचनमध्ये जाऊन सर्वांसाठी मस्त असा चहा ठेवते. हळूहळू घरातले सर्व झोपेतून उठतात आणि हॉलमध्ये येऊन बसतात. प्रिया सर्वांना चहा देते आणि स्वतःही घेते. चहा पिऊन होताच दोघं जावा स्वयंपाक करायला सुरुवात करतात. रितेश पण त्याच्या जुन्या रूमवर जातो आणि त्याचं सर्व सामान घेऊन येतो. सर्वांचे रात्रीचे जेवण होतात आणि सर्वजण टीव्ही पाहत बसतात. थोड्या वेळाने रितेश प्रियाला म्हणतो, प्रिया, बिल्डिंगच्या गार्डनमध्ये चक्कर मारण्यासाठी यायचं का तुला? प्रिया मान हलवून हो म्हणते. दोघं जण लिफ्टने ग्राउंड फ्लोअरवर येतात आणि गार्डनमध्ये जातात. रात्रीचा सर्वीकडे गारवा पसरलेला असतो. दोघं जण गार्डनमध्ये चालू लागतात. दोघंही काहीच बोलत नसतात एकमेकांशी. शांतता असते सर्वीकडे. रितेशला कळत नसतं बोलायला सुरुवात तरी कशी करू. तो शेवटी हिंमत करून म्हणतो, रितेश, गारवा आहे ना इकडे मुंबईपेक्षा? प्रिया नेहमीप्रमाणे मान हलवून हो म्हणते. प्रियाला मान हलवताना पाहून रितेशच्या कपाळावर आठा जमा होतात. प्रिया ते पाहून घाबरते आणि पुढे बोलू लागते. प्रिया, अहो त्या दिवशी तुम्ही म्हणाला होतात भेटून बोलूयात, तर मग बोलायचं का त्या विषयावर? रितेश आता प्रियाची कॉपी करतो, म्हणजे काय तर मान हलवून हो म्हणतो. प्रिया, तुम्हाला माझा एक्स बॉयफ्रेंड भेटला होता का? रितेश, हो, मी जेव्हा तुझ्या माहेरून परत मुंबईला आलो तेव्हा रेल्वे स्टेशनवर भेटला होता. प्रिया, ओके, माझ्याविषयी काही सांगितलं का त्याने तुम्हाला? रितेश, ही तर चिटिंग आहे. मी तुझ्या एका प्रश्नाचं उत्तर दिलं ना, आता तू पण माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. प्रिया परत मान हलवून हो म्हणते. रितेश कपाळावर आठ्या आणतो, पण तो विषय सोडतो आणि म्हणतो, तुला कसं समजलं? कारण मी हे फक्त दादाला सांगितलं होतं, बाकी कुणाला सांगितलं नव्हतं. दादा तर तुला सांगणार नाही, मग कसं समजलं तुला? प्रिया, ते मला ऐका ना, मी सांगते सर्व, पण तुम्ही चिडणार नाही ना? रितेश परत प्रियाला कॉपी करतो, म्हणजे मान हलवून नाही म्हणतो. प्रिया, ती पूजा आठवते का तुम्हाला? तुम्ही मला कॉलेजला सोडवायला आले होते तेव्हा भेटली होती. रितेश परत मान हलवून हो म्हणतो. प्रिया, तिचा आणि माझा जरा 36चा आकडा आहे. ती कायम मला टॉन्ट पास करत असते. तिच्या ग्रुपमध्ये तेजू, सुनील म्हणजे माझा एक्स बॉयफ्रेंड आणि पूजाचा बॉयफ्रेंड आहेत. लास्ट प्रॅक्टिकल परीक्षेच्या दिवशी बस स्टॉपवर जे काही घडलं ते सर्व प्रिया रितेशला सांगते. ते ऐकून रितेशला पूजा आणि सुनीलचा खूप राग येतो. तो हातांची मूठ घट्ट आवळतो आणि एका हाताने केसांमधून हात फिरवतो आणि त्याचा राग कंट्रोल करण्यासाठी. प्रिया पुढे बोलते, त्या दोघांच्या बोलण्यावरून मला असं वाटलं की तो नक्कीच तुम्हाला भेटला आहे आणि त्याने माझ्याबद्दल खोटं तुम्हाला सांगितलं आहे. मी तुम्हाला माझ्या भूतकाळाबद्दल काहीच सांगितलं नव्हतं, म्हणून तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला असावा असं मला वाटलं. रितेश, मला तू तुझ्याबद्दल काही सांगितलं नव्हतं, मग त्याने जे सांगितलं तेच डोक्यात होतं आणि मला तुझा राग येत होता म्हणून मी तुझ्यासोबत असं वागलो. मग एकदा दादा बरोबर बोलणं झालं तेव्हा दादा बोलला की प्रत्येकाचा भूतकाळ असतो, तुझा पण तर आहे, पण भूतकाळ विसरून ती व्यक्ती जर तुझ्या लाईफमध्ये आली असेल तर तू तिला ऍक्सेप्ट केलं पाहिजे आणि यासाठी तू तिच्याशी स्पष्टपणे बोलून घे. मग मी ठरवलं तुझी परीक्षा झाल्यावर बोलूयात. पण प्रिया, पण पण काय काय केलं मी? रितेश, तू त्या दिवशी किती रडत होती, मी तुला समजवायला गेलो आणि तू माझ्यावर चिडून ओरडलीस, don't touch me. मग? प्रिया, मग मग काय? रितेश, मग मी रागात एक डिसिजन घेतला. प्रिया, काय काय डिसिजन घेतला तुम्ही? असं बोलताना प्रियाचे डोळे भरून आले. काय डिसिजन घेतला असेल रितेशने? प्रिया कशी रिॲक्ट होईल त्या डिसिजनवर जाणून घेण्यासाठी पुढील भाग नक्की ऐका. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचा भाग पोस्ट करताच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.